हॅलो मित्रांनो, गेल्या 3 दिवसामध्ये आपल्याला 50 रेस्क्यू कॉल आले होते, फक्त एकाच सापाचे, सँड बोआ, म्हणजे गावाकडे सापडणारा रक्ती फोडसा. मला या सापाबद्दल तुम्हाला सांगायचं आहे. जे 50 कॉल आपल्याला आलेले आहेत मित्रांनो, ते प्रत्येक वेगवेगळ्या लोकेशनवरून आलेले आहेत आणि साप एकच आहे. तर का होतं आहे असं, तर ते सांगतो तुम्हाला. पावसाळ्यामध्ये काही सापं तुम्हाला स्पेशल दिसणार आहेत, त्यामध्ये हा साप प्रमुख असणार आहे. आणि बहुतेक लोक या सापाला विषारी समजतात, पण हा साप पूर्णतः बिनविषारी आहे मित्रांनो. गावाकडे मान्यता अशी आहे की हा साप चावल्यानंतर रक्ताची उलटी होते, अंगावरती चट्टेपट्टे येतात. तर मित्रांनो, मुळात तो विषारी साप हा आहे फुरसे आणि आपण ज्याला मारतोय तो रक्ती फोडसा, सँडबोआ. हा दोन्ही वेगळे साप आहेत मित्रांनो. तुम्हाला मी त्यांचे तीन फोटो दाखवतो, ज्याने तुम्हाला ओळख करता येईल. लहान असताना हा थोडासा वेगळा दिसतो, त्यानंतर मोठा असताना थोडा आणखी बदल होत आहे आणि त्याच्यानंतर मोठं झाल्यावरती आणखी थोडं बदल होत आहे. लोकांना हे बदल समजून येत नाही आणि लोक याला विषारी समजून मारतायत, तर तो साप वेगळा आहे मित्रांनो. याची ओळख बघून घ्या. रिसेंटमध्ये एका मुलीने सुद्धा रेस्क्यू केला होता, आम्ही जिथे रेस्क्यूला गेलो होतो. त्यानंतर तुम्हाला जर का असा विषारी वाटतोय तर माझ्या एकदा चावलेला आहे, त्याची सुद्धा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवतो. आणि तरी तुम्हाला जर का खोटं वाटत असेल तर तुम्ही गुगल करू शकतायत, पुस्तकं बघू शकतायत किंवा दुसऱ्या सर्पमित्रांना विचारू शकतायत. पण हा साप पूर्णतः बिनविषारी आहे. आपल्याला जे 50 कॉल आले होते त्याच्यातले हार्डली सहा ते सात आपण रेस्क्यू केलेले आहेत, बाकी सगळे लोकांनी स्वतः पकडून सोडून दिलेले आहेत. तर हा साप तुम्हाला खूप दिसणार आहे, म्हणून माहिती करण्यासाठी व्हिडिओ बनवलेली आहे. अशा माहितीसाठी आपल्या व्हिडिओ बनवून राहा. धन्यवाद.